शेडचं काम चालूच आहे, अजून काही पूर्ण झालेलं नाही आहे. पण मी आता बघायला आली ना तर पत्रे टाकून झालेले होते. हाय हॅलो सर्वांना सुप्रभात. मस्त बाप्पांच्या दर्शनापासूनच व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आणि काल बऱ्याच ताईंनी मला मंदिराची प्राईज विचारली, पण मी सांगायची विसरली होती. तर हे मंदिर मी रेडीमेड नाही घेतलेलं, जसं मी सांगितलं ना त्याच पद्धतीमध्ये त्यांनी मला ते बनवून दिलेलं आहे. मंदिराची लांबी 2 फूट घेतलेली आहे, रुंदी समोरची 3.5 फूट आणि उंची 6.5 फूट अशा पद्धतीमध्ये त्यांनी बनवलं. आणि बाजूला पण डिझाईन केलेलं आहे त्यांनी, गणपती बाप्पांच्या मागे पण गणपती बाप्पांचं ॲक्रेलिकचं डिझाईन त्यांनी टाकलेलं आहे. स्वस्तिक पण आहे, शुभलाभ पण नावं टाकलेली आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मागे ओम पण टाकलेला आहे त्यांनी. म्हणजे छान मस्त सर्व काही डिझाईन केलेली आहे. तर बाप्पांच्या मंदिराची प्राईज आहे 25,000 रुपये, कारण मी त्यांना तेवढे पैसे पे केले, तर त्या पैशांमध्ये त्यांनी मला ते मस्त बनवून दिलं. आता मी ना चहा बनवला आहे मस्त सकाळी सकाळी. आणि आज काय काम चालू आहे तुम्हाला दाखवते वरती. चहा घ्या, चहा चहा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. वरती पण काम चालू आहे. मी काल सांगितलं होतं ना सेड करायचं होतं वरती इथे, तर ते काम चालू आहे. आणि माझे लहान सासरे तर तेच करता हे काम. तर आज ते आले सकाळी आणि कामाला सुरुवात पण केली. तर पूर्ण काम झाल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवेल. तर चला आता चहा वगैरे घेऊन आले मी त्यांना आणि खाली बरंच काम आहे माझं, ते पण करते. चला, हे गणपती बाप्पांचे मोदक, दुर्वाची माळ आणि हे जास्वंदीचं फूल घासायला ठेवलेलं आहे मी. थोड्या वेळाने घासून काढणार याला. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला ना, बाप्पांना मंदिरामध्ये ठेवलं मी नवीन. आणि त्यानंतर मग आता हे सर्व काही आवरावर करते. कॉफी बनवते माझ्यासाठी. पूजा सकाळी हॉस्पिटलला गेली, टिफिन वगैरे झाला तिचा आणि थोडाफार पसारा पसाराच झाला आहे घरामध्ये, हॉलमध्ये पण. तर चला आज सर्व काही आवरून घ्यायचं आहे, तर बघत राहा व्हिडिओ. पत्रे टाकून झाले, मी जरा लेट आली, खाली कामात होती.
हुक लावल्या का? एवढ्या हुक लावल्या? बापरे, खूप हुक लावल्या.
खाली पत्रा.
नाही, लक्ष आहे माझं खाली.
ते लावता येईल ना आपलं.
शेडचं काम चालूच आहे, अजून काही पूर्ण झालेलं नाहीये. पण मी आता बघायला आली ना तर पत्रे टाकून झालेले होते आणि पूर्ण झाल्यानंतर परत आपण बघू.
चालू आहे, चालू आहे, टाकायचं.
इकडे टावरची भिंत आली सपोर्टला, म्हणजे पावसाचं पाणी इकडून काही जास्त येणार नाही. आणि इकडून आहे ना नेट वगैरे लावून घेणार आहे आम्ही, म्हणजे इकडून पण जास्त पाणी आतमध्ये येणार नाही. कारण सेट खाली बरंच साहित्य राहील माझं, बरंच सामान आहे, पातेले वगैरे, शेतातलं काही साहित्य राहतं, ड्रम वगैरे धान्यांचे, ते वरतीच आहे. राहुलने तर अजून आंघोळच केली नाही, वरतीच सगळं काम करतोय. ते कपडे खराब झाले ना, ते पत्रे वगैरे सगळे घ्यायचं होतं ना, त्यामुळे मग तो बोलला की सर्व दिल्यानंतरच टेरेसमध्ये आवरून घेईल. बऱ्याच दिवसांपासून मला टेरेसवरती पत्र्याचं सेड करायचंच होतं, उन्हाळ्यामध्येच करायचं होतं. त्यावेळेस मी नेट बांधून घेतलं, कारण इथेच मी मसाला भाजते, मिरच्या पण माझ्या इथेच टेरेसवरती सुकायला टाकत असते आणि बायका पण इथेच बसतात ना, तर मग त्यांना पण सावली पाहिजे होती. तर ते टेरेसवरचं पत्र्याचं सेडचं काम चालू होतं. पण तुम्ही इथं बघू शकता खाली इतका सारा पसारा होता, पण मी रात्रीचा मसाले भात होता ना तो फ्राय केला, आम्हाला सर्वांना थोडा थोडा खाल्ला, कारण खूप सारं काम करायचं होतं, स्वयंपाकाला काही वेळ नव्हता. तर हा सर्व पसारा तुम्ही इथे बघू शकता, हॉल माझा कसा विचित्र दिसतोय. आणि हे सिल्वर बटन पण मी लावून घेतलं आजच. सगळा काही लसूण आता राहुल काढतोय, लसूणच्या जुड्या. सर्व घर माझं खराब झालं.
थोडासा बांधा.
आणि हे बघा लसूण कुठे टांगला आहे. काय घेतलं उभं राहिला. पुरतोय का हात? नाही तर राहुलला सांग ना. राहुल, अरे तूच टांग, त्याचा हात नाही एवढा पूर्ण.
तू गाठ नाही बांधा अण्णा.
हां, आता बघा आला आमचा राहुल आलाय. हळू रे हळू हळू. आता राहुल कशा पटापट लसणाच्या जुड्यावरती टांगून देईल.
पर्सनल काम करायचं ना तुमचं.
<laughs> अरे तुझंच आहे मग सर्व शेती तुझी, तू काही लोकांना देणार आहे का? लसूण तुझा, पैसे तुझे.
हा, पैसे
हां बघ बरं, पप्पांनी मस्त डोकं लावलंय रे, मस्त हुका टांगून ठेवलाय इथून तिथून.
शेड बांधला कशासाठी?
आणि हे लोखंडी फार जुनं कपाट आहे, याला घेऊनच किती वर्ष झाले मलाही सांगता येणार नाही. बाबांनी घेतलेलं आहे का रे?
89 चालत नाही.
89 सालातलं हे कपाट.
89 सालाचं हे कपाट माझ्या लग्नाच्या आधीचं माझ्या सासऱ्यांनी घेतलेलं. इतकं जुनं झालंय. आम्ही त्याला आहे ना 2-3 वेळेस कलरिंग पण केलेलं आहे. इतकं हेवी आहे का ते वरती आणताच येत नव्हतं. 5-7 जणांनी ते वरती आणलं. आणि इथे वरती का ठेवलं मी, कारण खाली मला ते नवीन कपाट बेडरूममध्ये ठेवायचं होतं आणि घरात जागाच नाही एवढी वस्तू ठेवायला. आता हे कपाट आहे ना इथे का ठेवलंय, कारण त्यामध्ये बरेच वस्तू वगैरे ठेवता येईल.
कढई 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 खाली.
काही शेताची काही कामाची अवजारे असतात, शेतातलं भरपूर साहित्य असतं, खतं, औषधं, जे काही कीटकनाशक, तणनाशक वगैरे ते ठेवायला आहे ना, म्हटलं वरतीच ठेवा ते कपाट आणि ते औषधंही वरतीच राहतील, खाली घरामध्ये नको. कारण शेतकरी म्हटलं ना इतकं साहित्य राहतं आणि सर्व काही जपून ठेवावं लागतं, कारण कधी काही कामं पडेल ते सांगता येणार नाही.
जरा
त्यामुळे मग त्यांना असं म्हटले मी की आता हे ना वरतीच ठेवा. आणि बरंच साहित्य आहे आमचं. हे बघा, हे पातेले असे पडलेले, जाळ्या अशा, हे सर्व काही आम्हाला लागतंच. आणि ते ठेवायला खाली एवढी जागा नाही, कारण खालचा बेडरूम खूप छोटा आहे, तिथे एवढं ठेवता येत नाही. आणि वरती पण पावसा पाण्यामुळे ना 4 महिने ठेवता येत नाही, कारण वेळेस ठीक आहे उन्हाळ्यामध्ये आम्ही हे सर्व साहित्य वरतीच ठेवतो. धान्य असो, गव्हाचं ड्रम आहे वरती, तुम्हाला दाखवते तिकडे ठेवलेला आहे, तोही इथेच पावसातच होता.
ते वर येते, वर राहणार एवढा वर नाही पाणी लागणार. आज कधी झाले माझे.
काय हो,
मग आज बरं वाटलंय जरा मला, पण एक बाकी सिंगल
ते एक बाकी आहे.
तुमचा खूप मोठं टेन्शन मिटलं ना.
टेन्शन कमी झालं मला.
मिस्टरांना आहे ना खास लसूण अटकवायचा होता असा, त्यांचं खूप मोठं टेन्शन मिटलंय. एवढंच आहे ना लसणाच्या जुड्या, जास्त काही लसूण आम्ही करत नाही, पण आता मसाल्यांना लागतो ना, पुढच्या वर्षी जास्त लसूण करू आम्ही. आम्ही फक्त हा वर्षभर खाता येईल, आम्हाला लागेल तेवढंच आम्ही करत असतो, पण जास्त करू आता. थोडेसे थेंब यायला लागले. आणि इकडे ना नेट बांधायचं आहे, इथून आहे ना पाऊस आतमध्ये येऊ नये यासाठी नेट बांधणार आहे आम्ही, कारण इथे जरा काही वस्तू ठेवायच्या आहे मला, धान्य वगैरे, ड्रम वगैरे सर्व ठेवायचे म्हणून. आणि तुम्हाला एक सांगते, आम्हाला आहे ना वरती बांधायचंच होतं, पण आता सध्या लग्न आहे मुलीचं, त्यामुळे आम्ही फक्त शेडच केलं आहे, कारण खालचे रूम काय आम्हाला पुरत नाही, खूप कमी पडतात. पण म्हटलं चला असू दे, आता थोड्या दिवस थोडी अडचण काढत जाऊ. आणि आता हे सर्व काय आम्ही आवरून घेऊ. आज तर दिवस माझा असाच कामात जाणार आहे, खूप पसारा पसारा झालेला आहे खाली, कारण बेडरूममधले कपाट हे रिकामं केलं, दुसरं कपाट तिकडे मागे ठेवायचं. आजचा पूर्ण दिवस असाच आहे, बघत राहा तुम्ही व्हिडिओ. आता हे या भीतीला लावा, दक्षिणेकडे ठेवा, इकडे नका ठेवू, म्हणजे दक्षिणेचीच बाजू जड करावी, त्यामुळे जड कपाट ह्या टॉवरच्या भीतीला लावून ठेवा.
याला नाही नाही, इथं लावा आपण असं काहीतरी करू ठेवू.
इतकं हेवी आहे, काच फुटलेली आहे कपाटाची, ती राहुलनेच फोडली आमच्या.
साईड आहे ना, एक साईड कव्हर होऊन जाईल. म्हणजे मत काय आहे, इथं नाही ठेवायचं ते इथं ठेवू ना.
काय नाही रे, उत्तरेला जड नाही करायचं, तू दक्षिणेला लाव बरं. काय प्रॉब्लेम आहे रे?
जागेच मागं लोटायचा.
इकडे पाऊस लागल का कपाटाला वरतून?
काही नाही, काही नाही.
आपण त्या तिथं कागद टाकणार आहे, ती उघडी बाजू झाकणार आहे आपण, अशी नाही ठेवणार आहे ओपन.
इकडंच ओढ ना, तिकडं का लोटी ती? अरे तिकडं वल्लय सगळं, ती घाण परत सगळी खराब होईल. इकडंच घे ओढून ते सगळं.
सर्व काही टेरेस आता स्वच्छ झाडून घेते, कारण खूप सारा पसारा झाला होता आणि सेड पण तयार करून झालेलं होतं. पाऊस जर असताना तर पावसामध्ये हे काम करताच आलं नसतं, पण पाऊस नव्हता, पण हवा सुटलेली होती. त्यानंतर खूप सारे कपडे होते, तर मग मी कपडे पण धुवून काढले आणि इथेच टेरेसवरती मिस्टरांना मी दोऱ्या बांधायला सांगितल्या, कारण कपडे सुकवण्याचा माझा खूप मोठा प्रॉब्लेम होता. आता तो जरा कमी झाला. आता सध्या पाऊस नाही, त्यामुळे मग मी सेडच्या बाहेर कपडे टाकते, पण ज्यावेळेस पाऊस राहील ना त्यावेळेस मग मी ना सेडच्या आतमध्येच इथे पाईप आहे ना लोखंडी लावलेले सेडचे, तर त्याला आहे ना दोऱ्या बांधून घेणार आहे. म्हणजे माझे कपडे पण तिथे ना दिवसभर राहतील आणि ओले पण होणार नाही, हवा लागल्याने ते सुकतील पण. तर हे एक माझं मोठं टेन्शन मिटलं आहे, त्यामुळे मला जरा बरं वाटतंय. टेरेसवरचा पसारा तर आम्ही आवरून घेतलेला होता, पण खालचा पसारा बराच आवरायचा बाकी होता. आजचा तर माझा पूर्ण दिवस असाच कामात जाणार आहे. जिन्यावरती तर इतकी लसणाची घाण पडलेली होती, राहुलने लसूण काढला ना त्यावेळेस, तर हा सर्व जिना खराब झालेला आहे. तर सुरुवातीला मी इथल्या भिंती, टेरेसचं जे काही टॉवरच्या भिंती वगैरे आहे ना ते झाडून घेतलं होतं आणि त्याचं जाळंजुळं सर्व काही काढलं होतं आणि आता जिना झाडून घेते. आणि हा बघा हा खालचा पसारा, बापरे, हे पाहून तर माझं डोकं जाम दुखायला लागलं होतं. पण हे सर्व मला आज आवरायचंच होतं, कारण मागचा बेडरूम आहे ना छोटा आहे. बऱ्याच ताईने माझा मागचा बेडरूम बघितलाच नाही, कारण छोट्याशा बेडरूममध्ये मी बऱ्याच वस्तू आहे ना ठेवलेल्या होत्या आणि खूप सारी गर्दी गर्दी झालेली होती, कारण टेरेसवरती ठेवल्या आहे आता त्या वस्तू. तर बेडरूम माझा थोडा सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. आणि दिवाण पण मी पूर्ण रिकामा केला. तर आता हा दिवाण बराच जुना आहे, खूप म्हणजे खूप वर्षाचा आहे, तर सांगता येणार नाही मला याला किती वर्ष झालं, तरी 15-16 वर्ष झाले असेल तेव्हाचा हा दिवाण. आता हा मी ना रिकामा केला, यातले सर्व कपडे पुढे हॉलमध्ये ठेवलेले सोफ्यावरती. त्यानंतर बेडरूम पण सर्व काही स्वच्छ करून घेतला मी, 1-1.5 तास लागला मला हा सर्व बेडरूम स्वच्छ करायला. त्यानंतर मग मी हा दिवाण आहे ना उभा होता तर आडवा लावून दिला आहे, कारण मला तिथे ना मोठं कपाट पण लावायचं आहे जे मी हॉलमध्ये ठेवलेलं आहे ते. दिवाणमध्ये सर्व काही अंथरुणं वगैरे ब्लँकेट सर्व टाकून दिलं आहे. आणि अशा प्रकारे हा माझा छोटासा बेडरूम. तर इथं ही जागा आहे ना, तर ह्याच जागेवरती मी आता माझं जे पुढे ठेवलेलं कपाट आहे ना फर्निचरचं, मी मागेच घेतलं होतं ते ठेवणार आहे. तर मिस्टरांना मी ते थोडंफार रिकामं करायला सांगितलं होतं, त्यांनी सर्व कपाटातले कपडे काढून दिले मला, तर मी ते ना दिवाणवरती ठेवले आणि कपाट रिकामं केल्यानंतर आम्ही दोघांनी ते आतमध्ये इकडे घेतलं.
तर अशा पद्धतीमध्ये आता इथे भिंतीला लावून देऊ. कपाटाचे पण दोन पार्ट आहे ना, त्यामुळे मग ते घ्यायला आणि ठेवायला पण जरा सोपं पडतं. एकदम मोठं असतं ना एकच, तर मग ते आतमध्ये घेता नसतं आलं. आणि दिवाणवरती सर्व काही कपड्यांचा पसारा पडलेला आहे, आता तो पण आवरायचा बाकीच आहे. तर प्रत्येकाचे कपडे वेगवेगळे ठेवावे लागतात. तर हे कपाट अशा पद्धतीमध्ये मग मिस्टरांनी लावून दिलं. आणि इथे जरा बेडरूममध्ये कपाट व्यवस्थित वाटतंय. पुढे हॉलमध्ये ते बऱ्याच टाईम मला बोलल्या की हॉलमध्ये कपाट ठेवू नका, पण जागा नसल्यामुळे ना मला नाविलाज होता, त्यामुळे मी ते हॉलमध्ये ठेवलेलं होतं. पण आता मी कपाट इथे दिवाणच्या बाजूलाच ठेवलेलं आहे, म्हणजे बाथरूमच्या समोरच कपाट आलं आहे. आणि माझं टॉयलेट बाथरूम हे ना बेडरूममध्येच आहे, तर कपाटासमोरच आलेलं आहे ते. आता इथे कपाट ठेवल्यानंतर पूर्ण कपाट आतून बाहेरून स्वच्छ करून घेते, कारण कपडे पण त्यामध्ये लगेच ठेवून द्यायचे आहे. आजचा तर माझा पूर्ण दिवस असाच कामामध्ये गेला आहे. आज काही मी लाडू वगैरे केले नाही आणि ज्या आता येतात ना त्यांना पण आज सुट्टी दिली <laughs> कारण रविवार होता. तर म्हटलं चला आपण पण ही कामं पण उरकून घेऊ. बेडरूम पण आज क्लीन करून घेतला, त्याचबरोबर हॉल पण थोडासा आवरला, पण हॉलचं काही काम अजून माझं बाकी होतं आवरायचं, तर म्हटलं उद्या सकाळी करू ते, कारण फॅन वगैरे पुसायचे बाकीच होते ते. पण त्याआधी आता कपाटच आवरून घेते, कारण कपाटातले सर्व कपडे बाहेर काढलेले आहे, तर गारव्याने ते गार होतील ना, त्यामुळे पटकन हे कपडे सर्व घड्या घालून कपाटामध्ये ठेवून देणार. मग बाकीची कामं हळूहळू आवरेल. आणि सकाळपासून ते संध्याकाळ झाली होती आम्हाला हे सर्व काही कामं आवरता आवरता. बेडरूमची जवळपास सर्वच क्लिनिंग झालेली होती. मग त्यानंतर मग माझी आंघोळ झाली. आंघोळ केल्यानंतर मग स्वयंपाक बनवायचा होता, तर इथं मी चपात्यांची कणिक भिजवली आणि पातेल्यामध्ये ना साधा भात केलेला आहे, थोडाच करायचा होता तर पातेल्यामध्येच केला. आणि राहुल बोलला की मी हॉटेलमधून भाजीचं पार्सल घेऊन येतो, कारण आज आहे ना हे सर्व काही काम आवरता आवरता खूपच दमली होती मी पण. तर मग तो गेला भाजी आणायला आणि इथे मी मस्त गरम गरम चपात्या केल्या. त्यानंतर मग तव्यावरतीच मी ना थोडंसं मस्त पिठलं केलं.
येऊ का? जाऊ का पुढं?
जा.
सगळ्या सगळ्या मावशींना, ताईंना, काकांना, दादांना, मामांना, आत्यांना, आजींना, बाबांना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना गुड इव्हिनिंग.
<laughs> निघा, <laughs> जेवण करून घ्या. आज ना आम्ही सर्वच जण खूप जास्त थकलो, त्यामुळे राहुलने ना पनीर पटियाला नाही पनीर अंगारा आहे ना, पनीर अंगारा हॉटेलमधून ऑर्डर केली आणि मी भात चपात्या केल्या आहे आणि तव्यावरती पिठलं बनवते. तव्यावरचं पिठलं मला मिस्टरांना आवडतं. तर चला आज घर सर्व काही आवरलंय, किचन नाही आवरला, किचन ऑलरेडी चांगलाच होता, पण पुढे हॉलमध्ये बराच पसारा होता ना, तो आवरला, वरचा काही पसारा आवरला. सर्व आवरता आवरता आमची खूप दमछाक झाली, पण खूप छान वाटतंय. बसायला घ्यायचं ना राहुल काहीतरी.
नाही काय नाही.
तर हे बघा, खूप मस्त मोकळं मोकळं वाटतंय, छान वाटतंय बाप्पांचं मंदिर. पण मिस्टर मस्त आराम करताय आणि मी लसूण सोलत होते, पण सर्व काय असं मोकळं केलं आहे, जिन्याखाली काही पसारा ठेवलेला नाही आहे. इथला टेबल तिकडे ठेवला. तारक मेहता चालू आहे, राहुलला आहे ना जेवताना तारक मेहता बघावा लागतो. पूजा पण येईल. चला मी ना पिठल्याची तयारी करते. चपात्या केल्या, त्याच गरम तव्यावरती थोडंसं तेल टाकलं, तेलामध्ये जिरं आणि मोहरी टाकली, हिरवी मिरची आणि लसूण बारीक कापून टाकला. आता यामध्ये थोडीशी हळद टाकणार आणि बेसन पीठ मी पाण्यामध्ये भिजवलं होतं, तर ते घेतलं, म्हणजे खलवून घेतलं होतं. बेसन पीठच्या गुठळ्या वगैरे पाण्यामध्ये चांगल्या मोडून घेतल्या आणि त्यानंतर हे टाकलं. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि असंच तव्यावरतीच करायचं. तर थोडंसं सुकं सुकंच करणार आहे, खूप जास्त पातळ नाही करणार. असं खूप आवडतं आम्हाला, तर मला तर खूप आवडतं असं पावसाळ्यामध्ये मस्त असं गरमागरम पिठलं बाजरीची भाकरी पाहिजे त्यासोबत. पण मी चपातीच बनवली. चला आता आम्ही सर्वजण जेवण करून घेतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या परत भेटू. सर्वांना बाय बाय.